नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. गुलाबी थंडीत गुलाबी वातावरणात सुरू झालेले विविध डेज, स्पर्धा, उपक्रम आणि संगीत, नृत्य, नाट्य यांनी नटलेले सांस्कृतिक कार्यक्रम यांनी सजलेले जे एस एम कॉलेज तसेच लॉ कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन उन्मेष आणि विधी तरंग आज संपन्न झालाय. या स्नेहसंमेलनाच्या पारितोषिक वितरण सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जनता शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट गौतमभाई पाटील उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर जे एस एम विद्यालयाच्या प्राचार्य doctor Sonali Patil, advocate Datta Patil, college of लॉच्या प्रभारी प्राचार्य ॲडव्होकेट नीलम हजारे हे उपस्थित होते. आनंदी जीवन जगण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचा उपयोग करून घ्यावा असं आवाहन यावेळी ॲडव्होकेट गौतमभाई पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केलंय. वार्षिक स्नेह संमेलन म्हणजे विद्यार्थ्यांसाठी जणू पर्वणीच असते. विद्यार्थ्यांना आपल्या कलागुणांचा आविष्कार करता यावा यासाठी महाविद्यालयाने वैविध्यपूर्ण स्पर्धेचं आयोजन या स्नेह संमेलनाच्या निमित्ताने केले होते. चित्रकला, हस्तकला, पोस्टर मेकिंग, रांगोळी, मेहंदी, सुडोकू, सापशिडी, विज्ञान प्रदर्शन, बीजीएमआय, अंडर डॉग्स कॉम्पिटिशन, पाककला, स्केचिंग यासारख्या स्पर्धेमध्ये दोन्ही महाविद्यालयाचे विद्यार्थी गेले आणि काही दिवस रमून गेले होते. त्यासोबत rose day, sari day, Bollywood theme day, pink day असे कॉलेज डेज साजरे करत विद्यार्थ्यांनी या संमेलनाचा मनमुराद आनंद लुटलाय. Rajesh Bashte, Mumbai reporter news, Alibag. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER NEWS.